नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, महाराष्ट्रामध्ये डाळिंबीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि डाळिंबीमध्ये अर्थकारण देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. पण डाळिंबी म्हणलं म्हणजे महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतभर एक नाव चर्चेत येतं, ज्याला डाळिंबीचा भीष्मपिता म्हणलं जातं. खरं तर त्याचबरोबर डाळिंबीची अगदी मुळापासून डाळिंबीचं पान कसं असलं पाहिजे याची आधी सूक्ष्म माहिती या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकांना देणार आहे. जवळपास दोन हजार सात पासून शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणार आहे. जवळपास दहा हजार पेक्षा जास्त तास शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेले, त्यांना माहिती देणार आहे. B.T. गोरे साहेब सर आपल्यासोबत आहेत. नेमकं डाळिंबीविषयी नेमकं आतापर्यंत बरेच आपल्या ठिकाणी प्रश्न लोकांनी विचारले. एक प्रश्न प्रामुख्यानं राहिला आहे, तो म्हणजे डाळिंबीचं भविष्य काय असणार आहे?
सगळ्यात पहिलं डाळिंब हे कधीच रेट कमी न होणारं पीक राहणार आहे. कारण डाळिंब शेती करताना आता प्रत्येकजण ही शेती नाही करू शकणार. जो प्रशिक्षण घेईल, जो डेली अपडेट त्याच्यामध्ये ठेवेल आणि पाणी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, रोग आणि किडींचं व्यवस्थापन असेल, तणांचं व्यवस्थापन असेल आणि कोणत्या अवस्थेमध्ये कोणकोणत्या गोष्टी करायच्या, फक्त हे मारा आणि हे टाका अशा शेतकऱ्यांची डाळिंब शेती नसणार आहे. म्हणून आज जे वातावरण बदलतंय त्याच्यामध्ये मला काय करायचं आणि आता दहा दिवस वातावरण एकदम क्लिअर आहे, मला खर्च करायचा नाही, हे जे शेतकरी करणार आहेत त्यांच्यासाठी पैसे कमवण्याची सगळ्यात चांगली संधी आहे. डाळिंबाचे हेल्थ बेनिफिट्स आता सगळ्या लोकांना कोरोना नंतर कळालेले आहे. खूप साऱ्या आजारांवरती काम करणारं हे फळ आहे, म्हणून त्याला सो बीमार एक अनार म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस ते प्रत्येक जण मागतंय की मला डाळिंब पाहिजे, त्यामुळं शॉर्टेज मार्केटला राहणार आहे आणि लोकांना पैसे जास्त मिळणार आहे, कारण रेट चांगला मिळणार आहे. आता जर आपण पाहिलं तर अमेरिकेपर्यंत भारताचं डाळिंब पोहोचलेलं आहे, ऑस्ट्रेलियामध्ये पण डाळिंब पोहोचलेलं आहे. त्या लोकांनी ऍक्सेप्ट केलं की आता आम्ही भारताचं डाळिंब घेणार आहे. म्हणजे जे मोठे मोठे देश आहेत आणि ज्या देशांमध्ये आपल्या भारतीय लोकांचं खूप जास्त मोठं पॉप्युलेशन आहे, त्या लोकांना त्या आंबट ज्या व्हरायटीज आहेत त्याच्यापेक्षा भगवा ही व्हरायटी आपली जी आहे ती गोड आहे, तर ती पाहिजे होती, पण आतापर्यंत ते जात नव्हतं. आता जर डाळिंब तिथे गेलं तर डाळिंबाचे रेट आणखी वाढतील, कारण तिथं पण एक संधी आपल्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. पण हे पण विसरून चालणार नाही की मर रोग असेल, तेलकट डाग असेल, ह्या ज्या समस्या आहेत ह्या पण आ करून बसलेल्या आहेत आणि मोठं तिथं प्रॉब्लेम आहेतच त्या संदर्भात. पण अन्नद्रव्य व्यवस्थापन, चुकीचं पाणी व्यवस्थापन आणि नुसतं स्प्रे नुसते स्प्रे करून या समस्या कधीच मिटणाऱ्या नव्हत्या. पण आता जर आपण लागवडीपूर्वी जमिनीची निवड असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन एकदम सेंद्रिय आणि रासायनिक पदार्थांचं एकत्र मिश्रण करून देऊन त्याला उपलब्ध करण्यासाठी मायक्रो ऑर्गॅनिझमचा वापर केला आणि जे जमिनीनुसार पाणी व्यवस्थापन केलं आणि ज्या जमिनीमध्ये ज्या पद्धतीची ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे त्या पद्धतीची ऍक्टिव्हिटी केला तर शंभर टक्के डाळिंबाची शेती चांगली होईल, पण त्यासाठी शिकावं लागेल.
खऱ्या अर्थानं या कार्यक्रमात संपूर्ण आयोजन केलं ते मातोश्री परिवार महेश ताड. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये असं एक देखील व्हिडिओ झाला नाही ज्या व्हिडिओमध्ये तुमचं नाव नाही. खरं तर महेश ताड बद्दल काय सांगता?
अ, एक गोष्ट असते की जे काही शाळेमध्ये सगळेच विद्यार्थी असतात, शिक्षक सगळ्यांना सारखंच शिकवतं, पण प्रत्येक विद्यार्थी पहिला येत नसतो. विद्यार्थी तोच पहिला येतो जो अनुकरण करतो आणि शिकवलेला पूर्ण ती जी गोष्ट आहे ती पूर्ण इम्प्लिमेंट करतोय. मी खूप हुशार आहे असं बिलकुल नाहीये, परंतु मल्टीनॅशनल मध्ये नोकरी केली, त्याच्यानंतर डाळिंब शेतकऱ्यांबरोबर आलो आणि तिथं फक्त हे मारा आणि हे टाका इथपर्यंतच नाही, तर डाळिंबाची शेती आपल्याला करताना सगळ्या सर्वांगीण विकास करावा लागेल, सगळ्या गोष्टींमध्ये काम करावं लागेल. म्हणून दोन दोन हजार सात मध्ये स्वतः बाग लावली आणि दोन हजार अकरा मध्ये मी कन्सल्टन्सी चालू केली. महेश सरांच्या घरी मी जेव्हा दाते मंगल कार्यालय पंढरपूरला मीटिंग ठेवलेली होती, सकाळी मी त्यांच्या प्लॉटवरती गेलो, त्यांच्या वडिलांनी केलेली छाटणी लागवडीची जी पद्धत आहे ती मी बघितली, त्यांच्या घरी मी जेवण केलं आणि आम्ही दोघं भाऊ भाऊ वाटतो ह्या कारणाने, कारण त्यांचं घर पण अजून पत्र्याचं आहे आणि माझं घर पण अजून पत्र्याचं आहे, पण त्यांचं दुकान पाहिलं तर एकदम एक्झिक्युटिव्ह आहे आणि हा जो ट्रेनिंग हॉल तुम्ही पाहता हा पण माझा एक्झिक्युटिव्ह आहे. म्हणजे आमच्या कस्टमरला जी आम्हाला सेवा द्यायची आहे, जी सर्व्हिस द्यायची आहे ती प्रॉपर गेली पाहिजे. घरदार तर शंभर टक्के नंतर होत राहणार आहे. आणि मेन एकच गोष्ट राहते, फिरफिर कन्सल्टन्सीमध्ये खूप होते आणि जेवढं तुम्ही जास्त फिराल तेवढे लोक तुम्हाला आणखी बोलवतात आणि वातावरण एवढं बदलतं, तेवढे जे फोन कॉल घेणं आहेत याला एक लिमिट असतं. म्हणून मी त्यांना सांगतो कायम की तुम्ही पण डिजिटली यायला पाहिजे, तुम्ही पण युट्यूबच्या माध्यमातून, ऍप्लिकेशनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून ब्रॉडकास्ट करायला पाहिजे. कारण एक प्रेशर एक लेवलला माणूस घेऊ शकतो, पण त्याच्यानंतर तो प्रेशर सहन होत नाहीये. शेवटी आपली हेल्थ पण सगळ्यात महत्वाची आहे. आणि त्यांचं जे बोलणं, त्यांची जी नम्रता, त्यांचं जे खोटं न बोलणं किंवा रेटून न बोलणं, ओके ठीक आहे मी त्याच्यावर अभ्यास करतो, मला कॉल करतात, व्हॉट्सअप करतात, ह्या असं आहे, त्याच्यावर सांगतात, नंतर समोरच्याला सल्ला देणं, ही प्रत्येक गोष्टी ह्या प्रत्येक माणसात नसतात आणि ज्याच्यामध्ये त्या गोष्टी असतात त्याच्यात शंभर टक्के प्रगतीच असते. आणि त्यांची प्रगती ही शेतकऱ्यांच्या प्रगतीवरती आहे. जेवढी जास्त प्रगती आता शेतकऱ्याची होती तशी त्यांची प्रगती होणार आहे.
बरोबर.
कारण एक त्यांच्या मागे एक सच्चा युवक आहे, तिथं खोटं काही नाहीये. ही त्यांची प्रतिमा शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. आणि आज हे खूप मोठेपणा आहे की बीटी गोरे पण एक कन्सल्टंट होता किंवा आजही ऑनलाईन मी कन्सल्टंट आहे आणि माझे कस्टमर बीटी गोरेकडे एक दिवस बसवायचे आहेत. ही खूप मोठेपणा लागतो ह्या गोष्टीसाठी, तो त्यांनी दाखवलेला आहे. तिथं मागे फिरून पाहणं फक्त एकच आहे, खूप बिझी राहावं लागणार आहे, खूप कमिटमेंट दिलेल्या पाळाव्या लागणार आहे, कारण तो शेतकरी आहे.
बरोबर. तर गोरे सरांचं आणि तुमच्या फर्मचं भविष्यात उद्दिष्ट काय असणार आहे?
याच्यात एकच आहे की शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसे मिळाले पाहिजे आणि ते पैसे त्याच्या खिशात जास्तीत जास्त राहिले पाहिजे. आणि शेती करत असताना मी कायम सांगतो, तीन आया आहे. जिना मला जन्म दिला ती माझी आई जन्मदाती, जी मला खाऊ घालते ती माझी भूमाता आणि ज्या भूमातेचं ओटी भरण जी करते ती माझी गोमाता. या तिघाही आयांच्या डोळ्यात कधीच पाणी येणार नाहीये. अशा पद्धतीचे ट्रेनिंग आणि शेतकऱ्याच्या खिशात जास्तीत जास्त पैसा कसा राहील, कमीत कमी कॉस्ट ऑफ कल्टिवेशन मध्ये जास्तीत जास्त नफा कसा मिळेल त्याला, याच्यासाठी ही काम करणारी संस्था आहे. पण हे सगळं करताना इंटिग्रेटेड अप्रोच आहे. आम्ही शंभर टक्के नैसर्गिक शेती करत नाहीये, आम्ही शंभर टक्के जैविक शेती करत नाहीये, आम्ही शंभर टक्के ऑर्गॅनिक शेती करत नाहीये, आम्ही शंभर टक्के केमिकलची पण शेती करत नाहीये. आम्ही याचा इंटिग्रेशन करतो. नीड बेस केमिकलचा वापर पैसे कमवण्यासाठी लागणार आहे, कारण क्वालिटी असेल तरच तुम्हाला पैसे मिळतात.
बरोबर.
ते जर रेसिड्यू फ्री असेल तर तुम्ही एक्सपोर्ट करू शकता, जर क्वालिटी असेल तर. मग क्वालिटीसाठी काही न्यूट्रिएंट असतील, काही पेस्टिसाइड्स असतील, याचा वापर आपल्याला करावा लागेल. तो नीड बेस असावा, चुकीचा नसावा.
तर तर मगापासून तुमची चर्चा झाली की कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढलं पाहिजे. शेवटचा प्रश्न आहे, प्रतिकूल परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एकराला किती खर्च आला पाहिजे डाळिंबीला?
डाळिंबाला आता दोन लाख रुपये कमीत कमी, अडीच लाख रुपये जास्तीत जास्त खर्च एका वर्षाला येतो.
हम्म. ठीक आहे. खरं तर संपूर्ण डाळिंबीविषयी जर चर्चा करायची म्हटलं तर अजून बराच वेळ लागणार आहे. संपूर्ण व्हिडिओ देखील तुम्हाला भविष्य काळात जर वेळ मिळाला तर आपण सविस्तर त्याच्यावरती चर्चा देखील करणार आहे. खरं तर प्रत्येक अ, त्याचे पॉईंटचे, प्रत्येक डाळिंबीचे असणारे जे सिच्युएशन आहे ते प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला महाराष्ट्र माझावरती सरांचे बघायला मिळतील. त्यासोबत सरांचं देखील युट्यूब चॅनल आहे, त्याला देखील जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून प्रत्येक डाळिंबीतले जे असणारे घडामोडी ते तुम्ही बघू शकताय. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, राजुरी, तालुका राहता.